आता सगळं सांगत बसणार नाही. अजित दादा त्यांच्या पाठीशी कमी पडणार नाही. अतिशय चांगले निर्णय घेतले युती सरकारनं, अतिशय चांगल्या पद्धतीनं विकासाच्या दृष्टीनं वाटचाल सरकार करते आणि अतुल शेठ सुद्धा आपल्या तालुक्याचे करतोय. त्यांनी तुम्हाला जी विकासाच्या कामाची मदत केली ती या ठिकाणी आभार मानतो. फक्त माझी सुद्धा मागणी ह्या, कारण ह्या वाडीचं माझ्यावर खूप प्रेम आहे. हे मंदिर जे आहे ना, हे मंदिर गावकरी बांधतील, पण याचा सभामंडप जुन्नर तालुक्यात जसं झाला नाही तसा सभामंडप बांधून देण्याचं काम अतुल बेनके करतील. करावं आणि माझा सुद्धा तुमच्या पाठीशी एवढीच कळकळीची विनंती करताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे काय आम्हाला कामांच्यासाठी मागणी करतात ते मी परिपूर्त करण्याचा मी प्रयत्न करतो. आत्ताच्या DPCमध्ये श्री भटूजी बाबा मंदिर सभागृहासाठी 10 लाख रुपये आपण मंजूर केले. तुकाराम थिटे ते रणधीर काकडे यांच्याकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी 10 लाख रुपये मंजूर केले. वसंत बापूराव वामन ते अरुण काकडे रस्ता 10 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. आणि मागासवर्गीय विभागामध्ये जो रस्ता आहे वस्तीकडे जाणारा, त्यासाठी 10 लाख रुपये मंजूर केले. DPCचा इतिवृत्तांत फायनल होऊन त्याची प्रमाणसुद्धा इश्यू झालेली आहे आणि त्याची आता प्रोसेसमध्ये आहे, तर ते नक्कीच येत्या काही कालावधीमध्ये ते कामं ते पूर्ण होतील. काळवाडी कायम बेनके परिवाराच्या वल्लभशेठ बेनके साहेबांच्या पाठीमागे राहिली. ह्या काळवाडीकरांचे आणि आमच्या बेनके कुटुंबाचे अत्यंत घराचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. ह्या कालिका मातेचा आशीर्वाद जसं तुमच्यावर सगळ्यांवर आहे तसं आमच्या कुटुंबावर खूप मोठ्या प्रमाणात आहे. आमच्या कुटुंबातला कोणी ना कोणी सदस्य नवरात्र असेल किंवा इतर जे कार्यक्रम असेल किंवा इथं जाता येत असेल, या मातेचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. आणि म्हणून आपली जी नाळ आहे ती अत्यंत अजूनही वृद्धिंगत करण्यासाठी जी काय मी 5 वर्ष प्रामाणिकपणे सेवा केली ती पुढेही करण्याची संधी आपण सर्वांनी मला द्यावी अशी मला तुम्हाला नम्रतेची विनंती करायची आहे. मला पुन्हा तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये काही घटना घडल्या आणि परिस्थितीनुसार काही निर्णय आपल्याला जुन्नरकरांच्या हितासाठी घ्यावा लागेल. पवार कुटुंब आणि बेनके परिवार हे कधी वेगळं होणार नाही. साहेब आणि दादा हे आपल्या सर्वांना वंदनीय आहेत, आदरणीय आहेत, हे सारखेच आहेत. आणि म्हणून पुढे जात असताना आपल्याला जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे काही पाऊल टाकता येईल ते टाकण्याचा प्रयत्न मी करतोय, करणार आहे. मी काय स्वार्थासाठी दुसरा, तिसरा, चौथा पक्ष काही बदललेला नाही. जे काय घडले त्याच्यातून आपल्याला अधिक सोयीस्कर काय होईल याच्यासाठी मला पुढं जाणं हे निश्चित प्रकारे क्रमप्राप्त हे राहिलेलं आहे.
पुढेही आपली सेवा अशाच पद्धतीने प्रामाणिकपणे करत राहील. जो आपला मूळ विचार आहे बहुजन समाजाचा, फुले शाहू आंबेडकरांचा विचार, शेतकऱ्यांच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रती काम करण्याचा विचार, तोच पुढे घेऊन जाण्यासाठी मी काम करत राहणार आहे. मला अजूनही तो दिवस आठवतोय, मला एक दशकऱ्याला मी इथं आलो आणि शरदराव वामनांनी जुनं दशकऱ्याचं जे शेड आहे ते मोठं करावं असं त्यांनी माझ्याकडे मागणी केली. हा हा एकनाथ शेठच्या दशक्रियाला. आणि ते दशक्रिया झाली आणि त्याच्या काही दिवसांनी शरदरावांचं अचानकपणे आपल्यातून जाणं झालं आणि ती मनाला इतकी वेदना करून आपल्या सगळ्यांना गेली. आणि ते जेव्हा मला ते बोलले ते अजूनही शेवटचे वाक्य माझ्या डोक्यात स्मरणात राहिले आणि म्हटलं की शरदरावांच्या दशक्रियेच्या आतच ते शेड झालं. तुम्ही पण सर्वांनी सहभाग त्याच्यामध्ये नोंदवला, दिवस रात्र तिथे उभे राहिले.
6 दिवस, 6 दिवस.
हा हो, 6 दिवसात ते मोठं शेड उभं केलं. आणि ते दशकऱ्याच्या निमित्ताने पण मी सांगितलं होतं आणि सगळ्यांनी मागणी केली होती की मुख्य आपलं जो चौक आहे चिंचाची इथं, तिथं शरदराव वामन यांच्या स्मरणार्थ आपल्याला एक सभागृह उभं करायचं आहे. माझं ते एक कार्य राहून गेले असं मला वाटतंय. बरेचसे कामं करत असताना प्रत्येक गावात एकदा दोन राहतं, पण आमदार झाल्यानंतर माझ्या आमदारचा किंवा माझ्या जे काय माझ्या पदरात निधी येईल तो पहिला निधी मी काय करेल तर काळवाडीचं ते सभागृह उभं करेल. शरदराव वामन यांच्या स्मरणार्थ जे उभं करायचं ते इथं करेल. कालिका मातेचं मंदिराचं काम तुम्ही गावकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू केलेलं आहे. दगडी काम आहे, मोठं काम आहे. आणि आमचे मामा गणपतराव फुलवडेंनी जी काही भावना व्यक्त केली या मातेच्या प्रती तर आमची श्रद्धा आहेच, आणि भविष्यात ते सभागृह पण उभं करण्याच्या निमित्ताने मला जे काय करता येईल ते प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न मी करेन असं ह्या निमित्ताने सांगतो. केलेलं आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, या निवडणुकीत माझी स्पर्धा कोणाशी नाही, कोणाचं आव्हान मला नाही, मला कोणाला हरवायचंच पण नाही. पण ह्या तालुक्यात जी शेवटच्या श्वासापर्यंत वल्लभशेठ बेनके साहेबांनी सेवा केली तीच माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी या तालुक्याची सेवा करत राहणार आहे. ती तालुक्याची सेवा करण्यासाठी मला माझ्या सर्व भावंडांनी, माझ्या घरातल्या लोकांनी भरभरून आशीर्वाद मला द्यावा आणि तुम्ही माझ्यावर प्रेम करता म्हणून उशीर होऊन सुद्धा इथं उपस्थित राहिलात. तुम्ही प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन तो निरोप द्या आणि चांगल्या प्रकारचं मतदान घडवून आणा, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून, 1 नंबरचं आपलं बटन आहे, बटन दाबून आपण सर्वजण बहुमताने या काळवाडीकरांमध्ये मतदान घडवून आणा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.